श्री स्वामी समर्थ. आज श्री स्वामी समर्थांच्या कथेमध्ये आपण बाबाजी भटाच्या विहिरीला पाणी कसे लागले ही कथा बघणार आहोत. तर कथा काही अशी. बाबाजी भट म्हणून सत्वस्थ ब्राह्मण मंगळवेढ्यास होता. श्री स्वामी समर्थ महाराज त्यांच्या घरी महिना 15 दिवशी येऊन बसत. एके दिवशी तिसरे प्रहारी महाराज भटजींच्या घरी आले. भटजी घरी नव्हते. त्यांच्या स्त्रीने महाराजास बसाव्यास आसन देऊन त्यांचे सद्भावे पूजन केले. महाराजांनी तिच्याजवळ पाणी पिण्यास मागितले. त्याजोगे पाणी घरात नसल्याने बाईने श्रीस विनंती केली की आपण क्षणभर बसावे, बाहेर जाऊन आता पाणी घेऊन येते. समर्थ तिला म्हणाले, घरात पाणी असताना बाहेर का जातेस? बाईने हात जोडून विनंती केली की घरात आड आहे खरा, पण त्यात पाणी नाही. उन्हाळ्यात तो कोरडा ठणठणीत पडतो, म्हणून बाहेरून पाणी लांबते. त्यावर श्री समर्थ म्हणाले, बाहेर जाणे नको, आडात पुष्कळ पाणी आहे, चल तुला दाखवतो. असे म्हणून श्री स्वामी प्रसाद आडाजवळ गेले व त्यांनी आडात लघुशंका केली व बाईस म्हणाले, आडात पुष्कळ पाणी आहे, घागर सोडून पाणी काढ. बाईने महाराजांच्या वाक्यावर विश्वास ठेवून घागरीस दोर बांधून ती आडात सोडून दिली. घागर पाण्याने केव्हाच भरली व आडात पुष्कळ पाणी झाले. बाबाजी भट तितक्यात घरी आले व झालेला प्रकार पाहून महाराजास साष्टांग नमस्कार घालून त्यांनी श्रींची स्तुती केली. पाणी गोड विपुल होऊन पुढे पाण्याची कधीच उणीव त्या बाबाजी भटाला पडली नाही. हे बाबाजी भट पुढे पंढरपुरास येऊन राहिले व हा चमत्कार सर्वत्र श्रुत केला. अशा प्रकारे बाबाजी भटावर स्वामींची कृपा झाली आणि त्यांच्या घरी भरपूर पाणी झाले. स्वामींची कृपा तुम्हा आम्हा सर्वांवर हो, हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.